नमस्कार. कोर्टाने साक्षीच्या विलास खून प्रकरणात प्रियाला शिक्षा सुनावलेली असते. त्यामुळे प्रियाला थेट पोलिसांनी आता तुरुंगात डांबलेलं असतं. आता ही बातमी जेव्हा अश्विनला कळते, अश्विन हॉस्पिटलमधून थेट पोलीस स्टेशनमध्ये जायला निघालेला असतो आणि अशातच आता तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे शेवटी दादाने स्वतःचंच खरं केलं, माझ्या बायकोला त्याने तुरुंगात टाकलं, एवढी काय दुश्मनी होती त्याची माझ्या बायकोबरोबर, असं तसं तो एकटाच बडबडत असतो. आणि तेवढ्यात तो आता त्या पोलीस स्टेशनला पोहोचलेला असतो. तिथे गेल्यावर त्याने आता थेट पोलिसांना असं म्हटलेलं असतं, हिंमतच कशी झाली तुमची माझ्या बायकोला अटक करायची आणि थेट तिला तुरुंगात टाकायची. अचानकपणे आलेल्या अश्विनला पाहून तिथे असलेले इन्स्पेक्टर म्हणत असतात, कोण तुम्ही, कोणाबाबतीत बोलताय? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, म्हणजे एवढंही मला ओळखत नाही का? मी एक नामांकित डॉक्टर आहे आणि जिला तुम्ही अटक केली आहे ना ती माझी बायको आहे, प्रिया, प्रिया अश्विन सुभेदार. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अच्छा आता आमच्या लक्षात आलं, म्हणजे ते विलास खून प्रकरण, त्या प्रकरणात ती अगदी मिसळून गेलेली तुमची बायको प्रिया. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, असेल पण माझ्या बायकोने काही केलेलं नाहीये. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, आम्हाला काय हौस नाहीये तुमच्या बायकोला अटक करायला, पण कोर्टाचे तसे सक्त आदेश आहेत म्हणून तिला आठ दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे आणि त्यात कसलाही बदल होणार नाहीये. त्यावर अश्विन म्हणत असतो, विसरताय का तुम्ही, माझा भाऊ वकील आहे. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुम्हीही विसरताय का, तुमच्याच भावामुळे तुमची बायको थेट आज तुरुंगात आहे. तिने तिच्या केलेल्या गुन्ह्यांना कबूल करत नसल्यामुळे तुमच्या भावाने शेवटी तिला तिची लायकी दाखवून दिली. आता हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, मी माझ्या बायकोला घेतल्याशिवाय इथून जाणारच नाहीये, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि अश्विन आता त्या इन्स्पेक्टरला झुगारून समोरच असलेल्या तुरुंगाजवळ जात असतो आणि तेवढ्यात इन्स्पेक्टरने अश्विनला झटलेलं असतं, मागे व्हा नाहीतर आम्हाला तुमच्यावर कारवाई करावी लागेल. अशातच आता अश्विन ऐकत नाहीये हे पाहून लगेचच इन्स्पेक्टरने आता आपल्या हवालदारांना म्हटलेलं असतं, याला धरा आणि टाका त्या त्याच्या बायकोच्या बाजूच्या कोठडीत. आता अश्विन देखील प्रियाच्या बाजूच्या कोठडीत बंद झालेला असतो आणि तो एकच म्हणत असतो, मला सोडा, मला सोडा, मला अशा पद्धतीने तुम्ही अटक नाही करू शकत, मी तुमच्यावर केस करेन, मला काय हलक्यात घेताय का तुम्ही?
आणि अशातच आपण पाहतोय तिथे असलेला हवालदार म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब एक काम करा, याच्या भावालाच फोन करा, तो समजूतदार आहे, तो नक्कीच याची अक्कल ठिकाणावर आणेल. हे वाक्य ऐकल्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, बरोबर आहे. आणि अशातच त्यांनी अर्जुनला फोन लावलेला असतो. अचानकपणे पोलीस स्टेशनमधून आलेल्या फोनमुळे अर्जुन स्वतःशी बोलत असतो. इन्स्पेक्टर साहेबांनी फोन केलाय आणि तो रिसीव्ह करतो. त्यावर आता थेट अर्जुन बोलू लागतो, बोला इन्स्पेक्टर साहेब. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काय हो सुभेदार, काय चाललंय? तुम्ही त्या प्रियाला तुरुंगात टाकलं का तर तिने विलास खून प्रकरणामध्ये त्या साक्षीला मदत केली होती, त्यात तिचा सहभाग होता आणि कोर्टानेच आठ दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे ना, मग आमचं काय चुकलं तिला अटक केलं तर? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, तुमचं काहीच चुकलेलं नाहीये, कोण बोलतंय तुम्हाला तुमचं चुकलंय म्हणून? तुम्ही जर म्हणत असाल की मीडिया तुम्हाला म्हणते तर मीडियावर जास्त लक्ष देऊ नका, मीडियाचं हेच काम आहे, तुम्हाला तर माहिती आहे मीडिया कधीच कोणाची नसते. त्यावर लगेचच आता थेट इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अहो अर्जुन सुभेदार, मला काय म्हणायचं आहे नाही लक्षात आलं का तुमच्या? तुमचा तो भाऊ डॉक्टर अश्विन ना, तो इथे पोलीस स्टेशनमध्ये आलाय आणि त्याने अक्षरशः उच्छान पाडलाय, सगळा गोंधळ घातलाय त्याने. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अश्विन अश्विन तिथे कशासाठी आलाय? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, डोकं फिरलंय त्याचं, उलट सुलट बोलतोय ते आम्हाला येऊन, शेवटी त्याला आम्ही तुरुंगात डांबलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला माहिती आहे त्याची मनाची काय अवस्था असेल आता, बहुतेक त्याच्या बायकोला अटक झाली आहे म्हणून तो असा सैरावैरा वागत असेल. मी एक काम करतो, मी तिथे येतो, आपण तिथे आल्यावरच बोलूया, तोपर्यंत तुम्ही त्याच्यावर कोणतीही कारवाई करू नका प्लीज, माझी विनंती आहे तुम्हाला. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, मला कळतंय, या तुम्ही, म्हणूनच फक्त त्याला साध्या तुरुंगात डांबून ठेवलंय, नाहीतर त्याने सगळा उच्छान मारून ठेवला होता. आणि अशातच Arjun thank you so much म्हणून तिथून पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतो. अशातच आता सायली बाजूलाच उभी असते, ती म्हणत असते, काय झाले अर्जुन सर? त्यावर आता अर्जुनने स्टार्ट टू एंड सायलीला सगळं काही सांगितल्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, आता अश्विन भाऊजी यांच्या मनाची काय अवस्था असेल याची कल्पना देखील आपण नाही करू शकत, आपल्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचायला हवं. त्यावर अर्जुन म्हणत असतो, चला मिसेस सायली. आणि मग दोघंही आता पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतात. इकडे आपण पाहतोय आता महिपत सैरावैरा पागल झाल्यासारखं वागत असतो. तो स्वतःशी बोलत असतो, या सुभेदारला तर मी सुखाने जगू देणार नाही, माझ्या पोट्टीला याने तुरुंगात डांबलं काय, कायमस्वरूपी जन्मठेप द्यावी असं तो निकाल देत होता काय? आता तर या सुभेदाराची चांगलीच उचलबांगडी करीन, त्यावेळेला कुठे मला रात्रीची चांगली झोप लागेल.
आणि अशातच आता सुभेदाराच्या बाबतीत काहीतरी विपरीत घडवायचा असा प्लॅन महिपतने आधीच तयार ठेवलेला असतो. पण तेवढ्यात महिपतचा एक खास माणूस म्हणजेच नागराज महिपतला म्हणत असतो, महिपत असं काही करू नकोस, आता वातावरण खूपच तापलेलं आहे आणि अशा वेळेला जर तू काही केलंस ना तर नक्कीच संशयाची सुई आधी तुझ्यावरच जाईल आणि मग जाशील बाराच्या भावात. लक्षात ठेव, तुला जर तुझ्या मुलीला सोडवायचं असेल ना तर थोडा वेळ थांब, प्रकरण जरा थंड होऊ दे, मगच यात काय तो हात घालू आपण. त्यावर आता महिपत म्हणत असतो, मग काय मी गप्प बसू का हातावर हात ठेवून? माझ्या मुलीला असं तुरुंगात खितपत पडलेलं नाही पाहू शकत मी. आणि अशातच आता नागराज त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आपण पाहतोय आता अर्जुन आणि सायली दोघंही पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले असतात. तिथे गेल्यावर अर्जुन आता इन्स्पेक्टर साहेबांना विनंती करत असतो, प्लीज माझं ऐका, माझ्या भावाला सोडा, मी त्याला समजवतो. आता लगेचच इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्या हवालदाराला आदेश दिलेले असतात की आणा त्याला बाहेर. आणि त्याला बाहेर आणल्यावर लगेचच आता थेट अश्विन म्हणत असतो, दादा काय चाललंय हे? तू इथे वकील असतानाही माझ्या बायकोला या लोकांनी आत डांबलं आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, तुला कळत नाहीये का, तिने गुन्हा केला आहे. एखाद्या खून करणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर असणं हा देखील गुन्हा तेवढाच मोठा आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, ते काय मला माहिती नाही, माझी बायको सुटली पाहिजे आणि जर नाही सुटली तर मी अक्षरशः सगळं वाट लावून टाकीन. आता पोलीस स्टेशनमध्ये असूनही अश्विन अशा प्रकारची भाषा करतोय म्हटल्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, नीट वाग नाहीतर माझा हात उठेल. हे वाक्य ऐकल्यावर आता अश्विन म्हणत असतो, अच्छा म्हणजे तू आता माझ्यावर हात उचलणार? अरे हलक्यात घेतोयस का मला तू? मी आतापर्यंत काय बोललो नाही, प्रत्येक वेळेला तुला दादा दादा केलं, याचा अर्थ काय तू माझ्यापेक्षा मोठा झालास की काय? स्वतःला काय प्रतापराव समजतोस की काय? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्जुनला कळून चुकलेलं असतं, याला आता बोलून काहीच अक्कल येणार नाहीये. अर्जुनने लगेचच आता सटासट दोन ते चार एकाच जागी कानाखाली दिल्यामुळे अश्विन चांगलाच कार होतो. आणि लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, मिस्टर अर्जुन सुभेदार सांभाळा स्वतःला. आणि अशातच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर चला, काय करताय तुम्ही हे? अश्विन भाऊजींना असं नका मारू तुम्ही, त्यांच्या मनाची अवस्था समजा. आणि लगेचच आता अश्विनला तिथूनच अर्जुनने फरफटत आपल्या गाडीत भरलेलं असतं आणि सुभेदारांच्या घरात आणलेलं असतं. मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.